<laughs> थांबा, light. Yes.
Hey everyone, welcome back to my channel. तर पडद्यांचं काम थोडंफार झालं आहे, लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल त्याप्रमाणे. आणि आता सोफा बघा, सोफा काय व्यवस्थित राहिलेला नाही आहे, पण तरी थोडंसं त्याला सजवू शकतो आपण. तर त्याच्यासाठी कवर वगैरे मागवलेत, बघूया ते टाकून पाहूया. आणि या ठिकाणी मी घेऊन बसले, त्याला ओपन केलं, मला आवडलेसुद्धा. छान असं वेल्वेटचं कापड होतं आणि मला असं वाटलं की वाव, छान असं मॅच होतो आहे कलर पडद्यांशीसुद्धा. आणि आधी जो सोफ्यांचा कलर आहे, कारण याच्या हँडलला वगैरे आपल्याला नाही टाकता येणार आहेत, त्यामुळे मला असं वाटलं की वाव, खरंच खूप सुंदर आहे. पण ओपन केले आणि त्यानंतर असं कळलं की हे पुरत नाही आहेत. <laughs> तर हा सोफा आहे खूप मोठा आणि अगदी छोटासा नसतो का तो सिंगल बेड वगैरे त्या टाईपचा, इतका मोठा सोफा आहे तो, लांबीलासुद्धा आणि थोडासा असा यालासुद्धा, रुंदीलासुद्धा. तर त्यावरती टाकलं आणि तेव्हा कळलं की याला नाही आला यार. तर बघूया आता तो रिटर्न करतो आम्ही ते सगळं आणि त्यानंतर शिवून घेणार आहोत. आणि जमलं म्हणजे बघा, असं होतं आहे की सोफा एक्सचेंजमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. इथं एकदा मी पाहिलं होतं, रोड शेजारी होतं की तुम्ही तुमचा सोफा द्या, त्यानंतर नवीन सोफा थोडासा अजून काहीतरी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही ते घेऊ शकता. पण आत्ता ह्यावेळी म्हणजे आम्हाला जेव्हा गरज पडली आहे खरं तर त्यावेळी आम्हाला ते कुठंच दिसत नाही आहे. आणि ज्यावेळी गरज नसते त्यावेळी एकच गोष्ट, तीच गोष्ट पुन्हा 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 आपल्या नजरेसमोर येते. माझ्यासोबत तर नेहमी होतं की मला जेव्हा जे हवं असतं तेव्हा ते मिळत नाही. थोडे दिवस जातात किंवा ज्यावेळी त्या गोष्टीची गरज नसते त्यावेळी तीच गोष्ट मला परत परत मिळते. तसं झालं आहे. तर चला आता मी टाकते हे आणि त्यानंतर आपण पाहूया. आणि व्लॉग शेवटपर्यंत पहा. आजच्या व्लॉगमध्ये एक छान मोठ्या अशा प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊन आली आहे मी. तर शेवटपर्यंत पहा.
Welcome back. संध्याकाळचा टाईम आहे आणि दिवाबत्ती पण झाली आहे आणि आपले पडदे पण लागलेत. तर आज ऑलमोस्ट सगळं काम झालं आहे. आपल्या सोफ्याच्या कवरचा झाला आहे पचका आणि एक जुगाड दाखवते मी. अंधार आहे आता इथे, लाईट एकदा टाकून घ्यावा लागणार आहे. बाकी सगळं ओके ओके होऊन जाईल. अजून दोन तीन गोष्टी. हां, जुगाड दाखवते. ढॅन. <laughs> थांबा, लाईट. येस. तर ही आपली तुळस आहे जी की वादळ वाऱ्याने थोडीशी कोमजली आहे, बट आहे, जिवंत आहे आणि छान आहे. तर हिच्या दिव्याचा जुगाड होत नव्हता आणि देवांना पिल्लू काढतो दिवसभरातून दोन तीनदा खाली, तर त्याच्यामुळे ते तसे दिसतात, कारण त्यावरती तीनदा चारदा दिवसभरातून पाणी पडतं. आता मी बॅटरी ऑफ करून दाखवते. हे धुपाचं जे आपल्याकडं होतं आणि विशूने तोडलं होतं. तुम्हाला माहिती असेल बघा की हे वालं धूप होत धूप ठेवायचं, पण ह्या बाजूने विशूने पूर्ण ते तोडून टाकलंय, त्यामुळे ते बसत नाहीये व्यवस्थित आणि धूप ठेवला तरी पण ते पडतंय. आणि इथे ना एवढा वारा येतो की बास, बघायचं काम नाही. यामध्ये मी धूप आणि दिवा दोन्ही लावले म्हणून थोडासा धूर येतोय. आता बघा लाईट बंद केल्यावर किती सुंदर दिसतंय, किती सुंदर दिसतंय, दिसतंय की नाही. आणि लाकूड त्याचं म्हणजे जे वरचं आवरण आहे ना खूप दूर दूर आहे, त्यामुळे त्या जाळामुळे वातीमुळे सुद्धा त्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. पण हे दिसायला एवढं भारी दिसतंय ना की मी म्हटलं आता मी दाखवते. <laughs> छोटे छोटे जुगाड असतात पण खूप सुंदर दिसतंय यार, मला तर आवडलं हे. तुम्हाला आवडलं का सांगा नक्की कमेंट बॉक्समध्ये, कारण असंही या बॉक्सचा काहीच फायदा नव्हता कारण ते पूर्णपणे तुटलाय, पण असं सुंदर दिसतंय हे आणि असं वाटत नाहीये की काहीतरी ठेवलंय. बघा हम्म, छान दिसतंय ना, मस्त मस्त. चलो, आणि हे दरवाजाचे पडदे, इथे ते रॉड्स पण नव्हते वरचे, तर ते आधी टाकून घेतलेत आणि त्यानंतर हे पडदे टाकून घेतले. चॉईस ऑब्व्हियसली माझी आहे, पण घरात लावल्यानंतर असं वाटतंय ना की ह्यापेक्षा थोडीशी बेटर असली असती माझी चॉईस तर <laughs> छान झालं असतं. त्यानंतर इथे मला कलर दाखवते व्यवस्थित. आता हा बघा सुंदर दिसतोय खरं तर, म्हणजे एक नाही का छान लुक येतोय, सोफिस्टिकेटेड टाईप भारी. पण यामध्ये थोडासा स्काय ब्ल्यू कलर जर असला असता ना ह्या कलरमध्ये तर अजून छान वाटला असता. स्काय ब्ल्यू कलर मी पाहिला खरं तर, पण तिथे नव्हता. थोडासा असा ब्ल्यू कलरकडे जास्त झुकलेला होता, तर तो छान नसता वाटला. आणि आधीच आपल्या घरी तर असं असतं ब्ल्यू ब्ल्यू काही नको, त्यामुळं नाहीतर मग हा छान होत छान इथे. आणि ह्या खिडकी खिडकीला पूर्ण सेपरेट हा वन, हा टू आणि हा वाला थ्री, तर हे तिन्ही बसलेत, छान वाटतायत खरं. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. भिंतीची अवस्था, हा इथला तो फ्रंट दोन, हा इथल्या बघा छान वाटतो यार. <laughs> ठीक आहे, छान वाटतंय, पण मिस्टरांना नाही आवडला एवढा तरी, म्हणतायत असं बांधून टाकल्यासारखं वाटतंय पूर्ण, पण ठीक आहे. आणि हे बघा स्टिकर्समुळे झालेली अवस्था. असा विचार करते ना की ते वॉलपेपर वगैरे लावावा, बट स्टील बघूया काय काय होतं ते विचुड्या. आणि येस छान वाटतंय, ठीक आहे. आणि सोफ्याचं तर मी सांगितलं प्रॉब्लेम झालेला तो झालाय. पाठीमागच्या रूममधला पाहूया आपण. पाठीमागच्या रूममध्ये आता विशू झोपलाय, पण उठल्यानंतर मी दाखवते. आणि दरवाजाला सुद्धा मी एक काय करणार आहे की दरवाजे स्टिकर्स येतात बघा, जे परमनंट चिटकवू शकतो, ते आपण चिटकवूया लवकरच. ह्यांचा पण जरा ह्यांचा पण जरा लुक चेंज करूया. बाकी हे छान दिसते, हे बॅक साईडला आहे पण छान दिसते. जरा सवय लागेपर्यंत थोडंसं असं बांधून टाकल्यासारखं, असं गजबजल्यासारखं दिसतंय, मोकळं मोकळं राहायची सवय लागली त्यामुळे. बाकी छान आहे, क्वालिटी वाईज आवडलेलं आहे मला.
तुम्हाला कसे वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चलो आजचा व्लॉग मी आता या ठिकाणी थांबवते, कारण भरपूर मोठा व्लॉग झाला आहे. व्लॉगचा शेवट मी करणार आहे एका छोट्याशा प्रोडक्टसोबत, जे प्रोडक्ट मी रीलमध्ये दाखवलं होतं, शॉर्ट्समध्ये दाखवलं होतं की चेहऱ्यावरती ना खूप छोटे छोटे डाग असतील किंवा मग असे मोठे मोठे काळे पॅच असतील तर ते थोडेसे लाईटन अप होतात. कोपऱ्यावरती कोणाकोणाचे बघा, आता माझ्या माझ्या एवढं नाही आहे, नाहीच आहे ॲक्च्युली, पण कुणाकुणाचे कोपरे खूप जास्त काळे असतात तर त्यांना लावण्यासाठी क्रीम दिवसातून दोनदा क्रीम लावायची, खूप छान रिझल्ट मिळतो. ॲक्च्युली नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला माझ्या हातावरती नाही दाखवू शकणार आहे, पण गुडघे काळे असतील तर किंवा बॉडीचा कुठलाही भाग थोडासा काळपट पॅची असेल तर त्यावरती ती क्रीम तुम्ही नक्की यूज करू शकता. तर ती क्रीम पहा, त्याचे युजेस पहा आणि त्यानंतर हा व्लॉग मी एंड करते. ठीक आहे. घरातच एवढा गोंधळ झाला ना तर <laughs> मी पाहिलं नाही, sorry. Thank you so much for watching this video. उद्या परत भेटूया ह्याच वेळी, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. आणि माझी टिकली अवतार इग्नोर मारा.
आपला आजचा हिरो प्रोडक्ट आहे हे थ्राईव्हकोचं डार्क पॅच करेक्टर. आता याच्यामध्येच तुम्हाला कळतं की डार्क पॅचेस जे आहेत आपल्या स्किनवरचे ते सगळं करेक्ट करण्याचं काम हे प्रोडक्ट करतं. तर आपल्या इकडे ना खूप जास्त प्रमाणामध्ये हा प्रॉब्लेम येतो की बघा आपल्या बॉडीवरती ना नेकवरती म्हणजे आपल्या मानेवरती, अंडर आर्म्समध्ये किंवा एल्बोजवरती, नीजवरती खूप जास्त असं काळपटपणा साचला जातो. एक तर डार्क खूप जास्त आधी तर डेड स्किन होते, त्यानंतर काळपट होतो, त्यानंतर इतका काळपट होतो की तो जाईल किंवा फेड होईल असं वाटत नाही. कुणाकुणाच्या मानेवरती खूप जास्त काळपटपणा असतो, तर त्यांनी नक्की यूज करा. एकतर दिवसातून फक्त दोनदा यूज करायचं आहे आणि तीन ते चार महिन्यामध्ये एकदम भारीवाला विजिबल रिझल्ट तुम्हाला मिळतो. आता यामध्ये खूप सारे केमिकल्स आहेत, ऑफकोर्स आहेत, कारण केमिकल्सशिवाय तुमचं एवढं डार्क झालेला भाग बिलकुल फेड वगैरे होणार नाही आहे. त्यामुळे केमिकल्स आहेत हे मी इथेच सांगते. बट यामध्ये दोन गोष्टी आहेत ज्या मला फार आवडतात. एक म्हणजे नियासिनामाइड आहे आणि दुसरं ज्या मागच्या साईडला तुम्हाला इन्ग्रेडियंटमध्ये दिसेल की लॅक्टिक ॲसिड आहे. लॅक्टिक ॲसिड आणि नियासिनामाइड हे दोन्हीही माझे खूप फेवरेट घटक आहेत, कारण यामुळे ना स्किन छान होते एकतर ना. आणि हे दोन घटक जे आहेत ना ते माझे खूप फेवरेट आहेत, कारण कुठलाही काळपट भाग असू द्या थोडासा एक शेड कमी हे करतो, त्यांना फेडअप करतो किंवा फेअरनअप करतो. त्यामुळे तुम्ही हे नक्की प्रोडक्ट वापरू शकता. ज्यांचा कोणाचा प्रॉब्लेम असेल, त्यांना हवं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यांना लिंक दिली जाईल. किंवा मग तुम्हाला भेटलं कुठं, फक्त डुप्लिकेट प्रोडक्टपासून थोडंसं वाचा, थोडीशी इन्क्वायरी करत जा कुठलंही प्रोडक्ट घेताना की डु डुप्लिकेट प्रोडक्ट जे असतात ना, एकतर नाव खराब होतं ब्रँडचं, थ्राईव्ह डॉट कॉचं हे प्रोडक्ट आहे. तर एकतर हे हा वाला लोगो आहे, हा वाला लोगो तुम्हाला जशा तसा जर दिसला तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. Okay, thank you so much, bye bye.